अंजनगाव सुर्जी शहरातील नवीन बसस्थानक चौकात राष्ट्रमाता जिजाऊ यांची चारशे चोवीसावी जयंती जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे हारार्पण करून कोविडच्या धर्तीवर अतिशय साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दरवर्षी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर मागील दोन वर्षापासून कोरोनाच्या प्रादुर्भावाने ही जयंती अत्यंत साध्या पद्धतीने साजरी होत असून कोरोना रुग्णांची वाढती संख्या बघता प्रशासनाने लावलेले निर्बंध पाळून येथील मित्रमंडळींनी एकत्र येऊन नवीन बस स्थानक चौकात जिजाऊ अमृततुल्य चहा या प्रतिष्ठानासमोर जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते हारार्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समाजसेवक प्रवीण पेटकर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संचालन प्रवीण बोके यांनी केले. तर यावेळी श्रीकृष्ण डिके, राजू धोटे, वंदन महाराज घोगरे, उमेश काकड, शरद कडू, सागर साबळे, जयेंद्र गाडगे, रवींद्र वानखडे, किरण साबळे, आकाश येऊर, पंकज वारुडे, प्रसाद काकड, अंकित सारंदे, रोशन खडसे आदी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.